नमस्कार, आशिष मित्तल येथे Aarsun Woods कडून आणि यावेळी मी तुम्हाला संपूर्ण घराचा सेट दाखवणार आहे, ज्यामध्ये एक बेडरूमचा सेट आहे आणि बेडरूमच्या सेटमध्ये एक bed, ottoman, coffee chair set, coffee टेबलसह दोन खुर्च्या आहेत. नंतर आमच्याकडे ड्रेसिंग टेबल आहे, एक टीव्ही युनिट, पूर्ण आकाराचा आरसा, पूर्ण आकाराचा आरसा. मग आमच्याकडे जेवणाचे टेबल, दुहेरी कोरलेला सोफा सेट आणि लिव्हिंग रूम सेटमध्ये झुला समाविष्ट आहे, एक झुला ज्यामुळे तो पूर्णपणे वेगळा सेट बनतो. त्यात क्रॉकरी युनिटचाही समावेश आहे. मी तुम्हाला हे सर्व आयटम एक एक करून दाखवतो. चला येथे बेडपासून सुरुवात करूया. आता मी तुम्हाला जे काही दाखवणार आहे ते सागवान लाकडात आहे. हिंदीत आपण त्याला सागवान लाकूड म्हणतो. जड कोरीव काम, सर्व काही जोरदारपणे कोरलेले आहे. सर्वत्र अतिशय कलात्मक डिझाईन आणि आमच्या कॅटलॉगमधील शीर्ष मॉडेलपैकी एक क्लायंटने या प्रसंगासाठी निवडले आहे. बेडमध्ये बेड, किंग साईज बेडचा समावेश आहे. दोन नाईटस्टँड्स ज्यांना साईड टेबल्स म्हणून ओळखले जाते ते अतिशय सुलभ वस्तू आणि एक ओटोमन किंवा आम्ही त्याला येथे बसलेला बेड बेंच म्हणतो. बेड बेंच ही एक अतिशय मनोरंजक संकल्पना आहे. हे बसण्याची खुर्ची म्हणून काम करू शकते. हे लव्ह सेट म्हणून काम करू शकते. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ते सर्व बाजूंनी खुले आहे. त्यामुळे ते कुठेही जाऊ शकते आणि बेडरूमच्या सेटसह खूप चांगले जेल होऊ शकते. मग आपल्याकडे दोन खुर्च्या सोबत कॉफी टेबल ही सुद्धा खूप छान संकल्पना आहे आणि मागची उंची थोडी उंच आहे, त्यामुळे ते सेमी हाय म्हणूनही काम करते. शयनकक्षातील खुर्ची साधारणपणे उच्च पाठीमागील खुर्च्यांना आजकाल खूप पसंती दिली जाते, पण ही अर्धोच्च नाही, खूप उच्च नाही, खूप कमी नाही आणि खूप छान डिझाईन आहे. अगदी लोकप्रिय खुर्चीत सर्वात जास्त आवडलेले मॉडेल, पुन्हा ऑफ व्हाईट, गोल्ड हायलाइटिंग आणि क्लायंटने निवडलेल्या फॅब्रिकमध्ये. जेव्हा आपण बेडबद्दलच बोलतो तेव्हा बेड सामान्यतः राजा आकाराचे किंवा राणीच्या आकाराचे असतात. तुम्ही सुपरकिंग आकारासाठी देखील जाऊ शकता किंवा तुमच्या मनात काही विशिष्ट परिमाण असल्यास ते देखील कार्य करू शकते. आणि हे पुन्हा स्टोरेजमध्ये आहे, परंतु हे स्टोरेज मी तुम्हाला आधी दाखवलेल्यापेक्षा खूप वेगळे आहे. हे समोरून उघडते.
आणि बॉक्स हा एक बॉक्स आहे, म्हणून आपल्याला संपूर्ण बॉक्स एकत्र हलवावा लागेल आणि तो समोरून दोन्ही बाजूंनी ड्युअल हायड्रॉलिकसह उघडेल. बेड स्टोरेजची संकल्पना मी आधी स्पष्ट केली आहे. सामान्यतः आम्ही दोन्ही बाजूंना एका बाजूला पूर्ण उघडता येण्याजोग्या आणि दोन भिन्न बॉक्स प्रदान करतो, कारण ते वाहतूक करणे सोपे आहे.
दोन वेगवेगळे
बॉक्स आणि तुम्ही एक बाजू उघडू शकता आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला संपूर्ण स्टोरेज, पूर्ण ओपन एरिया मिळतो, कारण या प्रकारच्या युनिट्समध्ये जेव्हा मी इथे उभा असतो तेव्हा तुम्ही इथे जे पाहता ते मला मागच्या भागात खूप मर्यादित प्रवेश मिळतो. येथे आपण पाहू शकता. त्यामुळे सामान्यतः ते केवळ अंशतः वापरले जाते, ते पूर्णपणे वापरले जात नाही. परंतु जेव्हा आमच्याकडे साइड स्टोरेज असते तेव्हा आम्हाला संपूर्ण बॉक्स क्षेत्रामध्ये पूर्ण प्रवेश असतो. स्टोरेजमधील दुसरा पर्याय साइड ड्रॉर्स असू शकतो. दोन पुलआउट ड्रॉर्स किंवा आम्ही तुम्हाला दोन्ही पर्याय एकत्र देऊ शकतो, एका बाजूने उघडता येण्याजोगे इतर साइड ड्रॉर्स. या सर्व संकल्पना मी याआधी स्पष्ट केल्या आहेत, मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत. स्क्रीनवर एक छोटी क्लिप प्ले होत आहे. ते तुम्हाला दोन्ही पर्याय दाखवते, जे साधारणपणे स्टोरेजसाठी सर्वोत्तम पर्याय आहे. दोन्ही बाजूंसाठी उघडता येण्याजोगा स्टोरेज आहे, कारण ते आम्हाला संपूर्ण क्षेत्र प्रदान करते.
आणि ते
प्रवेश करणे देखील सोपे आहे, कारण या बाजूला आमच्याकडे काहीही नाही, ते कमी क्षेत्र आहे. त्यामुळे हात गादीच्या खाली सरकवणे आणि पुढे आणि मागे वर खेचणे खूप सोपे आहे, सामान्यतः थोडे कठीण आहे. तर हा स्टोरेज भाग आहे. मग आम्ही नाईटस्टँडकडे जाऊ. नाईटस्टँड्स खूप सोयीस्कर आहेत, कारण रात्री तुम्हाला खरोखर प्रवेश करण्यायोग्य, सहज प्रवेश करण्यायोग्य काहीतरी आवश्यक आहे. तुमचा मोबाईल फोन चार्जर लावण्यासाठी किंवा तुम्ही वाचत असलेली पुस्तके किंवा पाण्याची बाटली किंवा औषधे आणि या गोष्टी अतिशय सुलभ आहेत, पलंगाच्या अगदी जवळ आहेत, त्यामुळे तुम्ही यामध्ये सहज प्रवेश करू शकता.
त्यामुळे
मोबाईल किंवा तुमच्या जवळच्या इतर वस्तू ठेवण्यासाठी तुम्हाला बेडवरून उठून दुसऱ्या ठिकाणी जाण्याची गरज नाही. ऑटोमॉन इथेच आहे आणि मग आम्ही बेडरूममधील इतर महत्त्वाच्या गोष्टीकडे जाऊ, ड्रेसिंग युनिट. हे ड्रेसिंग युनिट फ्रेंच संकल्पना आहे. फ्रेंच संकल्पनेत साधारणपणे आपल्याकडे तीन आरसे असतात. त्याचप्रमाणे डिझाईन येथे आहे. तो भागांमध्ये आहे आणि जरी तुम्हाला तो भाग सरकायचा असेल तर हा भाग थोडा वक्र देखील असू शकतो. त्यामुळे वक्र बरोबर काय होते, जेव्हा तुम्ही येथे उभे असता तेव्हा तुम्हाला बाजू देखील दिसते, ज्यामुळे तुम्हाला ड्रेसिंगची वेळ आणि बसलेल्या खुर्चीचा संपूर्ण लुक मिळेल. खूप महत्त्वाची, जरी ही एक छोटी गोष्ट आहे, परंतु ड्रेसिंग सोबत असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण स्त्रिया, आमच्या घरातील राण्यांना कपडे घालण्यासाठी वेळ लागतो.
आणि त्यांना बसून मेकअप करायला आणि व्यवस्थित ड्रेस अप करायला आवडेल. ड्रेसिंग युनिटसाठी ही एक अतिशय सुलभ आणि अत्यंत आवश्यक वस्तू आहे. आम्ही युनिट्सवर केलेले डिझाईन, कोरीव काम, अप्रतिम कोरीव काम म्हणजे कलाकृती, उत्कृष्ट कारागीर काम जे आम्ही तुम्हाला पिंटरेस्ट, इंस्टाग्राम, यूट्यूब, ट्विटरवर सातशेहून अधिक व्हिडिओंमध्ये दाखवले आहे. सर्वत्र आम्ही हे दाखवले आहे आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे लोकांना पुन्हा कोरीव फर्निचर आवडते. जर तुम्ही मार्केट तपासले तर तुम्हाला दिसेल की सर्व कोरीव काम करणाऱ्यांना जास्त काम मिळत आहे आणि हे कुठेतरी कुठेतरी घडले आहे, कारण जाळपोळ या कलेचा जगभरात प्रचार करत आहे. या युनिटसह आणखी एक मनोरंजक गोष्ट म्हणजे पूर्ण लांबीची ड्रेसिंग फ्रेम. जेव्हा स्त्रिया आमच्या घराच्या आमच्या घराच्या राण्या त्या सजतात तेव्हा त्यांना पूर्ण दृश्याची आवश्यकता असते. साधारणपणे कपड्यांचा तळाचा भाग सर्वात जास्त असतो. महत्त्वाची क्षेत्रे जी योग्यरित्या पूर्ण करणे आवश्यक आहे आणि जेव्हा आपल्याकडे अर्धा आरसा असतो तेव्हा ते कधीकधी खूप कठीण होते, एकतर आपल्याला खूप मागे जावे लागते पूर्ण दिसण्यासाठी. त्यामुळे अशा परिस्थितीत हे पूर्ण दृश्य आरसे खरोखर आवश्यक आहे. आणि इथे तुम्ही आरशात पाहू शकता, मला पूर्ण लुक मिळत आहे आणि पूर्ण व्ह्यू मिररचा हा सर्वोत्तम भाग आहे. आम्ही तुम्हाला अनेक डिझाईन्स देऊ शकतो. आमच्याकडे अनेक डिझाईन्स आहेत, त्यामुळे तुम्ही असे काहीतरी शोधत असाल तर आम्ही तुम्हाला ते देऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे T V unit. T V unit dressing युनिटशी जुळत आहे आणि यासाठी पुन्हा तुम्हाला हवा असलेला आकार आणि हवी असलेली उंची आवश्यक आहे. हे अनेक ड्रॉर्स असू शकतात जे तुमच्या गरजेनुसार आम्ही तुम्हाला ते देऊ शकतो. आता बेडरूममधून हलवून मी डायनिंग एरियाकडे जाईन. येथे आमच्याकडे आठ सीटर डायनिंग आहे आणि आमची सर्वात वजनदार जेवणाची रचना आहे जी मी तुम्हाला आतापर्यंत दाखवली आहे. या जेवणात आमच्याकडे खूप वजनदार टेबल आहे. मी टेबलावर जाईन. प्रथम मी तुम्हाला खुर्ची दाखवतो आणि इथे खुर्ची जर तुम्ही पाहाल तर एक पूर्ण पाठ आहे. जमिनीपासून वरपर्यंत साधारणपणे खुर्च्यांमध्ये एक पाठीमागे आमच्याकडे चार पायांची संकल्पना आहे. ही यातील एक वेगळी संकल्पना आहे आणि येथे वक्र तुम्ही मागील वक्र पाहू शकता. एक छान वक्र खुर्ची, उंच कोरलेली खुर्ची आणि दुहेरी कोरीवकाम. युनिटच्या पुढील बाजूस तसेच मागील बाजूस कोरीवकाम आणि आमचे सर्वाधिक विकले जाणारे सर्वात पसंतीचे मॉडेल आणि हे विशिष्ट जेवण आम्ही युएसला पाठवले आहे, आम्ही घानाला पाठवले आहे, आम्ही टांझानियाला पाठवले आहे, ओमानमध्ये आम्ही मध्यपूर्वेतील इतर देशांमध्ये पाठवले आहे आणि मला वाटते की आम्ही ऑस्ट्रेलियाला देखील पाठवले आहे आणि भारतात आम्ही भुवनेश्वर ते केरळ ते ईशान्येकडे जवळजवळ प्रत्येक भागात पाठवले आहे. डिझाईनमध्ये आपण सर्वत्र खूप जड डिझाईन, खूप जड पाय पाहू शकता.
पायाची रुंदी पहा, एक अतिशय जड पाय आणि तो घन लाकूड, पूर्ण घन लाकूड आहे. ते पोकळ नाही. आणि या डायनिंग सेटमध्ये मास्टर चेअर नाही, त्यामुळे सर्व खुर्च्या सारख्या आहेत. आणि शीर्ष एका काचेसाठी आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर चष्मा आणि आरसे सापडतील, कारण हे फर्निचर आपल्या अगदी जवळ जात आहे. म्हणूनच क्लायंटच्या विनंतीनुसार आणि क्लायंटच्या जोखमीवर आम्ही सर्व नाजूक वस्तू पुरवल्या आहेत ज्या आम्ही सहसा देत नाही. या गोष्टी स्थानिक पातळीवर सहज मिळू शकतात आणि तुम्ही त्या तिथे ठेवू शकता. त्यामुळे जेवणाच्या सेटसोबतच आमच्याकडे क्रॉकरी युनिट आहे आणि क्रॉकरी डिझाईन्समधील एक उत्कृष्ट नमुना आहे. चार दरवाजांची क्रॉकरी आणि क्लायंटने निवडलेल्या डिझाईनला हायलाइट करणारी ऑफ व्हाईट आणि गोल्डमध्ये पुन्हा आमच्याकडे असलेल्या डिझाईनशी जुळणारी आणि डायनिंग सेटसोबत एक छान दिसणारी रचना. पुढे गेल्यावर मी तुम्हाला येथे लिव्हिंग रूम सेट दाखवतो. हे तीन ते दोन, दोन सोबत तीन आसनी आहे. सीटर्स आणि दुहेरी कोरीवकाम पुन्हा आमच्या सर्वात वजनदार कोरीव डिझाईन्सपैकी एक. हे मी तुम्हाला प्राचीन सोन्यात दाखवले आहे. आम्ही हे नॅचरल फिनिशमध्ये केले आहे. आम्ही हे कॉपर फिनिश ऑफ व्हाईट व्हाईटमध्ये केले आहे. इथे अनेक रंगांच्या अनेक छटा आणि अनेक फॅब्रिक पर्याय पाहत आहेत आणि पुन्हा हे आम्ही भारतातील बहुतेक भागात पाठवले आहे.
भारताबाहेर तुम.
तुम्ही जड कोरीव सोफा शोधत असाल तर ही सर्वात आवडलेली रचना आहे. क्लायंटने निवडलेले फॅब्रिक आणि सागवान लाकडात पुन्हा पांढरे आणि सोनेरी हायलाइट केले जाते आणि यामध्ये दोन बाजूचे टेबल आणि एक मोठे सेंटर टेबल समाविष्ट आहे. गरजेनुसार पुन्हा वरचा ग्लास क्लायंटला हवा होता आणि आम्ही हे प्रदान केले आहे, कारण ते स्थान अगदी जवळ आहे म्हणून ते यासह चालू आहे. आणखी एक गोष्ट जी अधिक सौंदर्य वाढवू शकते, खरं तर तुमच्या दिवाणखान्यात अप्रतिम सौंदर्य म्हणजे झुला. जेव्हा तुम्ही लिव्हिंग रूम सेटसोबत झुला लावता तेव्हा ते संपूर्ण सजावट, खोलीची संपूर्ण सजावट बदलते. जेव्हा आपण लिव्हिंग रूमबद्दल बोलत असतो तेव्हा इंटिरियर लोक किंवा वास्तुविशारदांसारखे लोक साधारणपणे खूप वेगळ्या संकल्पना सुचवतात. बेडरूम ही तुमची स्वतःची जागा आहे जिथे तुम्ही स्वतः जाता. पाहुणे सहसा बेडरूममध्ये जात नाहीत. पण लिव्हिंग रूम, लिव्हिंग एरिया ही अशी जागा आहे जी तुम्हाला परिभाषित करते. कारण जे लोक तुमच्या ठिकाणी भेट देतात ते दिवाणखान्यात येतात आणि तुम्ही तिथे ठेवलेल्या फर्निचरवरून ते तुमचा न्याय करतात. आणि जेव्हा तुमच्याकडे अशी आश्चर्यकारक संकल्पना असेल तेव्हा मला खात्री आहे की तुमच्या फर्निचरच्या निवडीबद्दल प्रत्येकजण खूप आनंदी आणि कौतुकास्पद असेल आणि ते आश्चर्यचकित होतील की तुम्ही अशा आश्चर्यकारक संकल्पनांचा विचार कसा करू शकता. लिव्हिंग रूमच्या फर्निचरमध्ये सोफ्यासोबत तुम्ही दिवाण, ओट्टोमन, बॅक सेटी शिवाय बॅक हलशिवाय जाऊ शकता. हे सर्व पर्याय मी वेगवेगळ्या रंग, शा, डिझाईन्स, फॅब्रिक्स आणि संकल्पनांमध्ये अनेक वेळा दाखवले आहेत. क्लायंटच्या ठिकाणी पोहोचल्यावर या वस्तू कशा दिसतात हे तुम्हाला पाहायचे असल्यास तुम्ही आमच्या वेबसाईटवरील प्रशस्तीपत्र विभाग तपासू शकता आणि तुम्हाला शेकडो आणि शेकडो आश्चर्यकारक चित्रे, अप्रतिम डिझाईन्स मिळतील. एकदा का ते क्लायंटच्या ठिकाणी पोहोचले की ते खरोखरच आश्चर्यकारक दिसतात, कारण पडदे आणि कार्पेट्स आणि वेगवेगळ्या मजल्या आणि वेगवेगळ्या भिंतींच्या सेटिंगमुळे ते खरोखरच आश्चर्यकारक दिसतात. सर्व काही आपण येथे दाखवत असलेल्या सामान्य सेटअपमध्ये, अगदी सोप्या सेटअपमध्ये आणि बाजूला बसलेल्या एकाधिक आयटमसह अगदी भिन्न दिसत आहे. ही युनिट्स सोपी नाहीत. अशा प्रकारचे फर्निचर बनवायला वेळ लागतो, भरपूर कला आणि हा भाग तुम्हाला सहज सापडणार नाही याची मला खात्री आहे. आणि सर्वात चांगला भाग म्हणजे तुमच्या आवडीनुसार, तुमच्या आवडीनुसार कस्टमाइज्ड, बेस्पोक. जेव्हा तुम्ही अशा लक्झरी सेटअपसाठी जात असाल, आपण चित्रपटांमध्ये, शोमध्ये किंवा अतिशय उच्च श्रेणीमध्ये पाहिलेल्यापेक्षा इतका वेगळा सेटअप. मध्यपूर्वेतील किंवा भारताबाहेरील स्टोअर्स, कारण ही युनिट्स भारतातील शोरूममध्ये प्रदर्शित केली जात नाहीत, त्यामुळे तुम्हाला भारताबाहेरील विविध उच्च श्रेणीतील शोरूममध्ये दिसू शकते. जड कोरीव आणि सोन्याचे पान, सोने हायलाइटिंग आणि आम्ही ते जगभरात पाठवत आहोत.
खूप ते.
जर तुम्हाला या प्रकारच्या फर्निचरची आवड असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुमच्या गरजेबद्दल चर्चा करण्यात आम्हाला आनंद होईल. आम्ही तुमच्या गरजेनुसार, तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवे ते बनवू शकतो. तुम्हाला आमचे काम आवडेल अशी आशा आहे.
हे.
सर्व हाताने केलेले कोरीव काम आहे, कारागिरांचे काम आहे, कुशल कारागिरांचे उत्कृष्ट काम आहे आणि त्यात स्थानिक मजूर, स्थानिक लोकांचे खूप प्रयत्न आहे. आपल्या शहराची कला, स्थानिक कला जी जागतिक होत आहे. धन्यवाद.